आता तर काय, आता सगळं जाऊ दे, अवघडच आहे. आता काही दिवसात असं होईल, मम्मी पप्पा सांगते, पप्पा मम्मी माझं लग्न जमलं तर या तुम्ही, नाही तर मग काही नाही, काही हरकत नाही. हां, व्हिडिओ कॉलमध्येच अक्षता टाका, असं सुद्धा परिस्थिती येऊ शकते किंवा आली असेल, I don't know, पण होऊ शकतात त्या गोष्टी. हां, मनाने सगळ्या गोष्टी चालतात आणि मनाने केलेल्या गोष्टी या कधीच सक्सेसफुल होत नाही, कधी टिकत नाही. आई वडिलांना दुखवून आपण आपला संसार कितीही सुखाचा करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी आपले हाडं झिजवले, ज्यांनी रक्ताचं पाणी केलं, ज्या आईवडिलांनी आपल्याला अत्यंत प्रेमाने जपलं, त्या आईवडिलांना दुःखी करून जर आपण आपला संसार सुखी करण्याचा प्रयत्न केला तर या व्यासपीठाची शपथ आहे, आपण कितीही प्रयत्न केला पण ते देवस्वरूप असणारे मायबापांना दुखवून संसार करणाऱ्याचा कधीच संसार सुखाचा होत नाही आणि कधी होणारही नाही. म्हणून जे काही करायचं ते आई वडिलांच्या इच्छेने, त्यांच्या संमतीने, कारण की आई वडील सगळं काही करतात. वडिलांच्या बनेलीला बनेन फाटलेली असते पण मुलाच्या अंगावर त्या कपड्याला डाग सुद्धा लागू देत नाही, हा बाप असतो. मुलीसाठी सगळ्या इच्छा, बुटं फाटून जातात, चप्पल तुटते, पुन्हा पुन्हा ते चप्पल शिवली जाते, पण मुलीला नवीन सँडल घेतली जाते, हा बाप असतो. आणि मग आईचं प्रेम दिसतं, बापाचं प्रेम हे गुपित असतं, ते कार्यातून दिसतं, बोलण्यातून दिसत नाही. आणि असे मायबाप आपल्याला जपत असतील आणि जर त्यांच्या इच्छेने आपण साधारण त्यांच्या इच्छेने जर विवाहसुद्धा करू शकणार नसाल तर मग आपल्या जीवनाला काही अर्थ नाही. म्हणून काही बोलले नाही तर भगवान परमात्माने ओळखलं, ते म्हटले काही हरकत नाही आहे, मी तुमच्या घरी पुत्र म्हणून जन्माला येईल, तुम्ही लग्न करा. आणि मग त्यावेळेला कर्दम ऋषी आपल्या आश्रमामध्ये गेले आणि दृष्टांत झाला मनुराजाला, आणि मनुराजा आपल्या मुलीला घेऊन आले कुठं? कर्दमांच्या आश्रमामध्ये. आणि जगातला पहिला मुली पाहण्याचा कार्यक्रम तिथं झाला. मनुराजा, शतरूपा राणी आणि देवहूती तिघं आलेले आहेत आणि कर्दमांनी तिघांना आसन टाकलेत बसायला. देवहूती, कर्दम आपले मनु आले बसले, शतरूपा आली बसली. पण आता देवहूतीला वाटलं की होणाऱ्या नवऱ्याने आसन टाकलंय, होणाऱ्या नवऱ्याने खुर्ची द्यावी आणि बायकोनी बसावं. हा आताचा टाईम आहे, आता तसं काही भेदभाव नाही, पण पूर्वी तसं नव्हतं. तर आता होणाऱ्या नवऱ्याने आसन दिलंय तर बसायचं कसं? नाही बसलं तर पतीचा अपमान आणि बसलं तर पतिव्रता धर्माचा अपमान. म्हणून ते आसनावर फक्त हात ठेवला, त्याच्या शेजारी बसले. ती एक प्रकारची परीक्षा होती. पूर्वी फार परीक्षा घ्यायची. सांगू का तुम्हाला, पूर्वीच्या काळामध्ये आठवत असेल जुने मंडळींना की मुलीला पाहायला जायचे ना, त्यावेळेला तिचा नाव गाव ते त्या सगळ्या गोष्टी असायच्या. तिला सांगायचे तू पाय ओले कर, ते पाय ओले करायची आणि तिला सांगायची तू चालत पुढं चालत जा आणि मागं चालत ये. म्हणजे कसं, ही लंगडी लुंगडी तर नाही ना, हिचे या म्हणजे काळ्या पायाची तर नाही ना, चांगले पाय आहे ना, असंच इतकं पाहिलं जायचं. आता एखाद्याने येऊ द्या आणि म्हणू द्या चालून दाखव बरं, ती म्हणे तू निघ, तुझी गरज गरज नाही महाराज. आता मुलींचं सगळं चालतं, मुलांचा बिचारा तो फक्त हाजी हाजी हाजी, त्याला माहिती आहे नंतर लग्नानंतर बी हाजीच करायचे, पहिलेपासून हाजी हाजी सुरुवात करू. ज्ञानू माझ्याकडे नको पाहू बाबा, मी वाचलो याच्यातून. आणि म्हणून परीक्षा घेतली, पण परीक्षेत पास झाले. आणि मग सांगितलं की आमची मुलगी तुम्हाला द्यायची. ते म्हटले ठीक आहे, लग्न मी करेन, पण माझी एक अट आहे. म्हणे काय? हुंड्यात मागा तुम्हाला काय? म्हणे हुंडा बिंडा नको, मला एकच इच्छा आहे की मला लग्न करायची इच्छा नाही, पण देवाची आज्ञा आहे म्हणून लग्न करतो. एक पुत्र झाला की मी संन्यास घेईल. वडील विचार.